नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहतो MERC म्हणजेच महाराष्ट्र विद्युत नियामक आयोग यांच्यातर्फे ही भरती आहे. महाराष्ट्र इलेक्ट्रिसिटी रेग्युलेटरी कमिशन याच्यातर्फे ही जागा आहेत. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 18/7/2025 आहे. या व्हिडिओमध्ये सर्व काही डिटेल्स पाहणार आहोत, मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा, टोटल 47 वॅकन्सी या चेअरपर्सन या पदाच्या आहेत. सॅलरी सुद्धा 40,000 ते 50,000 रुपये प्रति महिना सॅलरी आहे चेअरपर्सन या पदाकरता. दुसरं पद आहे इंडिपेंडंट मेंबर, याच्या 37 जागा आहेत आणि वेतन जे आहे ते 35,000 ते 40,000 रुपये प्रति महिना वेतन आहे. अशा एकूण जवळपास 84 जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. तर मित्रांनो, या पदाकरता चेअरपर्सन हे जे पद आहे ज्याकरता 47 वॅकन्सी आहेत, तर काय क्वालिफिकेशन पाहिजे बघा. Chairperson of the forum shall be retired senior judiciary officer, retired senior judiciary officer पाहिजे किंवा retired civil servant not below the rank of additional collector, additional collector लेवलची rank असणं गरजेचं आहे. Or retired principal of reputed engineering college, reputed engineering कॉलेजमधले retired principal पण अप्लाय करू शकतात. Or retired professor of electrical engineering department, electrical engineering डिपार्टमेंटमधील आपण रिटायर असाल तरी आपण अप्लाय करू शकता. Chairperson shall preferably have working knowledge of the vernacular language of state of Maharashtra. त्यानंतर इंडिपेंडंट मेंबर जे आहे त्याच्यामध्ये सांगितलं, independent member shall have experience of working of at least 10 year on matter concerning consumer grievance, consumer ग्रेव्हियन्सचा 10 वर्षाचा अनुभव. त्यानंतर candidate shall be well conversant with Marathi language, Marathi language चांगली आली पाहिजे. Candidate recommended by registry voluntary consumer protection organization registered NGO in the area working of matters concerning consumer grievance or chairperson CGRF. त्यानंतर या ज्या काही कंडिशन्स आहेत ज्या आपल्याला आता स्क्रीनवर दिसत आहेत, ह्या फुलफिल जर आपल्याला होत असतील तर आपण या पदाला अप्लाय करा. सिलेक्शन प्रोसेस जी आहे ती selection process may be on the basis of interview. Interview होणार आहे, ते interview Maharashtra electricity regular commission interview घेतील आणि अर्ज आपल्याला ऑफलाईन पद्धतीनं दाखल करायचा आहे. आता ज्यांना अर्ज दाखल करायचा आहे त्यांनी त्यांचा जो काही पर्सनल प्रोफाईल किंवा ॲप्लिकेशन फॉर्म आहे ते आपल्याला आपल्या चॅनलच्या किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा PDF दिलेली आहे, तिथं सुद्धा आपल्याला फॉर्मॅट मिळेल, तो फॉर्मॅट आपल्याला सेंड करायचा आहे. तर हे जे फॉर्म जो आहे तो आपल्याला कुठं सेंड करायचा आहे बघा, the Secretary, Maharashtra Electricity Regulatory Commission, 13th floor, Centre 1, World Trade Centre, Cuffe Parade, Mumbai 400005 या ॲड्रेसवरती आपल्याला हे सेंड करायचं आहे. त्या फॉर्ममध्ये सगळं तुमचं एक्सपिरियन्स, एज सर्व काही मेन्शन तुम्हाला करायचं आहे. या व्यतिरिक्त ॲप्लिकेशन दाखल करण्याची शेवटची तारीख ही 18 जुलै 2025 आहे आणि जी ऑफिशियल वेबसाईट आहे ज्याच्यावरून ही जाहिरात निघालेली आहे ती www.merc.gov.in याच्यावरून ही प्रकाशित झालेली आहे. ही जी मूळ PDF आहे ती सुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. दररोज आपण किमान 2 ते 3 व्हिडिओज रिक्रुटमेंट संदर्भामध्ये टाकत असतो, जेणेकरून गरजू उमेदवारांना याचा फायदा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबूया, पण पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा.